Uran, Panvel, Raigad, Navi Mumbai परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
NMIMS नवी मुंबईच्या वतीने आंत्रप्रेन्योरशिप आणि स्टार्टअप समिट आवर्तन. NMIMS नवी मुंबईच्या वतीने आंत्रप्रेन्योरशिप आणि स्टार्टअप समिट आवर्तन 2025चे आयोजन. NMIMS नवी मुंबईच्या उद्योजकता कक्षाच्या वतीने आपल्या भविष्याकरिता सज्ज आणि नवकल्पक उद्योजकांना आकार देण्याचं ध्येय समोर ठेवत दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी आवर्तन एंटरप्रेन्योरशिप आणि स्टार्टअप समिटचे आयोजन करण्यात आले. या 3 दिवसीय कार्यक्रमात देशासाठी कार्य करण्याकरिता सज्ज असलेल्या महत्वाकांक्षी उद्योजकांची मोठी उपस्थिती नोंदवण्यात आली. विकसित भारत 2047, Celebrating Startups for Nation Building या संकल्पनेअंतर्गत या इव्हेंटचे आयोजन करण्यात आले होते. आवर्तनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वतःच्या प्रतिभेचे दर्शन घडवण्याची संधी मिळाली. त्याचप्रमाणे तज्ज्ञांसमवेत संपर्क साधून स्टार्टअप ट्रेंडचा शोध खुला केला. आपला महाराष्ट्र 24साठी सुनील ठाकूर, नवी मुंबई.
ये आवर्तन 2025, इसका कल से आपके कॉलेज में ये फेस्ट चालू हो गया. ये फेस्ट में क्या क्या एक्टिविटीज़ होने वाली हैं, उसके बारे में कुछ बताइए. फर्स्ट आपका नाम बताइए.
बिल्कुल. नमस्ते, मेरा नाम अपर्णा राव है. मैं नरसी मोनजी institute of management studies K School of Technology Management and Engineering में प्रोफेसर हूँ और मी इथे ई सेल म्हणजे आंत्रप्रेनरशिप सेल, त्याचं आयोजन करते मी. अँड स्टुडंट्सला आंत्रप्रेनरशिपमध्ये इंटरेस्ट कसं निर्माण करायचं आहे ते माझं प्रयत्न असतं, कारण I believe की entrepreneurship is one of the most empowering ways in which we can generate employment in our country. तर इन अ वे हे it becomes a nation building effort. आणि आमच्या इन्स्टिट्यूशनमध्ये इथे खूप सपोर्ट असते, कारण सगळे लोक NMIMS युनिव्हर्सिटीमध्ये खूप प्रयत्न असतात की स्टुडंट्सला इनोव्हेटिव्ह आणि आंत्रप्रेनरशिप कसं ट्रेनिंग द्यायचं आहे, कसं सपोर्ट करायचं आहे म्हणून. तर आमचे वेगवेगळे प्रोग्राम्स असतात. आता खारघरची जी कॅम्पस आहे नवीन असल्यामुळे इकडे आता आम्ही डेव्हलप करत आहोत student ecosystem for entrepreneurship. Aavartan 2025 is a celebration of startups. Startup summit म्हणून ऑब्जेक्टिव्ह आहे. अँड ह्या वर्षी थीम आहे विकसित भारत 2047. म्हणजे विकसित भारत अभियान आपले गव्हर्नमेंटनी अनाऊन्स केलं आहे आणि सगळे लोक प्रयत्न करत आहेत की 100 वर्ष झाल्यावर आपले इंडिपेंडन्सचे तिकडे independent India should have innovative entrepreneurial enterprises which will generate more jobs and more opportunities. So in that आमचं एक छोटंसं प्रयत्न आहे की आपल्याकडून आमच्या स्टुडंट्सला कसं प्रोत्साहित करायचं फॉर व्हेंचर क्रिएशन. काल आमच्याकडे खूपच मोठे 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 गेस्ट्स आले होते. झँगम ग्रुप म्हणून कंपनी आहे, जे इन्शुरन्स टेकसाठी टेक्नॉलॉजी सोल्युशन्स प्रोव्हाइड करते इन्शुरन्स कंपनीजमध्ये. So the founder of Zangam Group was here, Gurumurthy sir. Then Doctor Rajendra Gupta, आमचे चीफ गेस्ट, ते विकसित भारत अभियानचं पूर्ण पॉलिसी डॉक्युमेंटचे आर्किटेक्ट आहेत, म्हणजे ते पॉलिसी मेकर आहेत आणि खूपच म्हणजे he is a renowned personality for policy making in India as well as at a global level. तर ते युनायटेड नेशन्समध्ये पण असतात. म्हणजे एवढी मोठी पर्सनॅलिटी आमच्या इथे आली आणि काल त्यांनी आम्हाला विकसित भारतचं जे विजन आहे त्याच्याबद्दल अजून माहिती दिली. मोस्ट इम्पॉर्टंट, चायनाशी आपण कम्पेअर करतो आणि आम्हाला शिकायला काय भेटलं की China is far ahead of us and China is not a copycat. In fact, we have a lot to learn was one of the most important aspects that he pointed out to us. तर खूपच इंटरेस्टिंग झालं होतं ते सेशन. त्याच्यानंतर आमची मास्टर क्लास झाली. टेस्ला म्हणून कंपनी सगळ्यांना माहिती आहे आणि ऑप्टिमस रोबॉट सगळ्यांना माहिती आहे. ते रोबॉटच्या टीममध्ये हे आपले इंडियन आहेत आणि ते जे काम करतायत ते आले होते आमच्या इथे आणि त्यांनी एक स्पीच क्लास घेतली आमच्या स्टुडंटसाठी संध्याकाळी. आणि आमची एक एक्सपो चालू आहे आता. स्टुडंट स्टार्टअप्सचे पण जे लोक जे काय प्रयत्न करतायत त्यांचे ते स्टॉल्स छोटे छोटे लावले आहेत आणि ते लोकांना एक्सप्लेन करतायत की आम्ही हे करायचा प्रयत्न करत आहोत म्हणून. आणि त्याच्याबरोबर बाकी प्रॉडक्ट एक्झिबिशन, डिस्प्ले, NGOचे पण प्रॉडक्ट्स आहेत. तसं ते एक एक्सपो चालू आहे. आणि आता एक पॅनल डिस्कशन आहे 3 वाजता. तिकडे चार लोक, म्हणजे आमचे जे मॉडरेटर आहेत ते महाराष्ट्र टाइम्सचे प्रिन्सिपल कॉरेस्पॉन्डंट मिस्टर रोहन टिल्लू, ते येतील आणि बाकी तीन लोक आंत्रप्रेनर्स आहेत. एक आले आहेत, ते त्यांचं ड्रोनचं कंपनी आहे आणि ते
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.